Vaishnavi Hagawane प्रकरणामध्ये आज एक नवं वळण आलं असं सांगितलं तर चुकीचं ठरणार नाही. वैष्णवीचं बाळ आज अखेर तिच्या आईवडिलांकडे सुपूर्द करण्यात आलं. मागच्या काही दिवसापासून वैष्णवीने आत्महत्या केलेली आहे, मात्र बाळ कुठं आहे असा प्रश्न वारंवार विचारला जात होता. आज अखेर ते बाळ जे आहे ते कसपटे कुटुंबियांकडे सोपवण्यात आलेलं आहे. पण दोन वाक्यामध्ये सांगावी अशी ही घटना नाही, याला अनेक पदर आहेत, अनेक वळणं आहेत आणि ते काय काय घडलं हे जाणून घेणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे या बातमीमागची जी घटना आहे ती मी तुम्हाला उलगडून सांगणार आहे. 13 मे रोजी वैष्णवीने आत्महत्या केली आणि 2 वर्ष अतोनात छळ तिचा या हगवणे कुटुंबियांकडून होत होता. त्यानंतर गुन्हा दाखल झाला. राजेंद्र हगवणे आणि त्यांचा एक मुलगा म्हणजे वैष्णवीचा दीर हे फरार आहे, तर वैष्णवीची सासू, नणंद आणि नवरा शशांक हगवणे हे तिघजण अटकेमध्ये आहेत. मग वैष्णवीचं अवघ्या 10 महिन्याचं असणारं बाळ कुठे आहे असा प्रश्न विचारण्यात येत होता. ज्यावेळी वैष्णवीच्या आईवडिलांना हा प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी सांगितलं की एका नातेवाईकाकडे ते बाळ आहे आणि आम्ही जेव्हा घ्यायला गेलो तेव्हा आम्हाला बंदूक दाखवण्यात आली, आमचा नातू तरी आम्हाला द्या, आमच्या मुलीची शेवटची आठवण आम्हाला द्या, अशी खरं तर तिच्या आईवडिलांची मागणी होती आणि अशा पद्धतीने हे सगळं घडत होतं. मात्र आज अखेर सकाळी कर्वेनगरमध्ये निलेश चव्हाण नावाची एक व्यक्ती राहते, तर त्यांच्या घरी पहिल्यांदा पोलीस गेले आणि तिथे विचारणा केली, मात्र तिथे बाळ नसल्याचं समोर आलं. त्यामुळे ती एक शक्यता संपून गेली. तिथून असं कळालं की त्याची कोणीतरी एक चुलत आत्या आहे, तर तिने ते बाळ घेतलेलं आहे, त्यामुळे ती चौकशी करण्यात आली. आणि जेव्हा चौकशी अंती असं कळलं की पिरंगुटमध्ये राहणाऱ्या हगवण्यांचे मावस भाऊ असलेल्या पवळे यांच्या घरी ते 10 महिन्याचं बाळ आहे. त्यानंतर मी ज्या बावधन पोलीस स्टेशनच्या समोर उभी आहे तर तिथले वरिष्ठ पोलीस निरीक्षक विभूते हे स्वतः पिरंगुटला गेले, त्यांच्यासोबत अर्थात काही महिला स्टाफ सुद्धा होता. त्यांनी तिथून त्या बाळाला घेतलं आणि त्यानंतर पोलिसांच्या गाडीमध्ये ते बाळ जे आहे ते कसपटे वस्तीवरती जे वैष्णवीचे आई वडील राहतात, तिचे जे कुटुंबीय राहतात त्यांना अखेर सुपूर्त करण्यात आलेलं आहे. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही नेत्या सुद्धा उपस्थित होत्या. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे ना की ज्या पद्धतीने वैष्णवीला छळण्यात आलं, एकतर तिने आत्महत्या केलेली आहे, मात्र तिच्या आईवडिलांचं म्हणणं आहे की अंगावरती ज्या पद्धतीने जखमा आहे ही हत्या आहे आणि हे सगळ्याचा उलगडा जो आहे तो PM रिपोर्टमध्ये होईल. पण अवघ्या 10 महिन्याच्या बाळाची ज्या पद्धतीने हेळसांड करण्यात आलेली आहे, आईवरती पूर्ण अवलंबून असतं 10 महिन्याचं बाळ, ते जेवत सुद्धा नाही खरं तर तोपर्यंत त्याला मदर मिल्कचीच सगळी गरज असते आणि हे सगळं असताना वैष्णवीच्या बाळाची मात्र अक्षरशः हेळसांड झालेली आहे. 13 मेला वैष्णवीने आत्महत्या केली आणि आज 22 तारीख आहे, जवळपास 8-9 दिवस या सगळ्यामधनं गेलेले आहेत आणि त्यामध्ये ते बाळ कसं होतं, त्याला कशा पद्धतीने त्याचं संगोपन करण्यात आलं, असे अनेक मुद्दे आहेत. आई हे जग सोडून गेलेली आहे, वडील तुरुंगात आहेत आणि आता त्याचं भविष्य जे आहे ते त्याच्या आजी आजोबांच्या हाती सोपवण्यात आलेलं आहे. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला नक्की मिळेल. आपण हे प्रकरण जे आहे ते शेवटपर्यंत लावून धरणार आहोत. पण वैष्णवीच्या बाळाच्या भविष्याचं काय याचं उत्तर मात्र माझ्याकडेच काय तर कोणाकडेच नाही. पुण्याहून व्हिडिओ जर्नलिस्ट प्रदीप खेंगरेंसह नेहा सराफ, सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.